नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी चिपळूण फिरतोय. चिपळूणमध्ये मी आत्ता आलो नारायण तलाव. मित्रांनो, एवढं म्हणजे एस टी डेपोच्या बरोबर पाठीमागे आहे आणि पाहू शकता, हे पहा, हे तलाव. आणि ही जी हा जो स्पेस आहे ना, हा जो मधला स्पेस आहे ना, या स्पेसमध्ये लोक सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करण्यासाठी वगैरे येतात. खूप असा चांगला स्पेस आहे, मोठा आणि खूप मोठा स्पेस असल्यामुळं मॉर्निंग वॉक सुद्धा व्यवस्थित बऱ्यापैकी जमतं. खूप छान. मित्रांनो, कमळाची मला वाटतं कमळाची फुलं आहेत की काय माहीत नाही, दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे कमळासारखंच आहे पण काहीतरी वेगळं आहे जात. एकदम छोटी छोटी अशी फुलं आली आहेत त्याला, काय नेमकं माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. आणि हे आहे नाला नारायण तलाव. लोक पहा सकाळी सकाळी अगदी निवांतपणे बसले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आहे ना, पाहू शकता नारायण तलावाच्या जस्ट बाजूला हे जे व्यायाम साहित्य तयार केले आहेत लहान मुलांसाठी. घसरगुंडी आहे, त्यानंतर हे खूप छान असं एक चांगला व्यायाम होतो सकाळी सकाळी. हे ब पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, खूपच छान असं. मित्रांनो, नारायण तलाव झालं. आत्ता आत्ता आपण आहे ना चिपळूणचं मार्केट फिरूया, कुठे काय आहे ते आपण बघूया जरा. मित्रांनो, हे ना गावच्या साईडला आहे ना, वानर हाकलवण्यासाठी एक नवीन मशीन एक काकींनी आणले, एक नवीन जुगाड आहे.
हा, हे कार्पेट आहे. आपले हार्डवेअरच्या दुकानावर भेटते, पाईप वगैरे भेटतात का तिथं भेटतं, गॅस वेल्डिंगच्या दुकानावर भेटतं.
खूप मोठा आवाज येतो.
हार्डवेअरला मिळतो ना.
हार्डवेअरला मिळतो.
आणि दोन पाकिट सोबत देतो याच्या.
अच्छा अच्छा. अ, मित्रांनो काय माहिती आहे ना, कोकणामध्ये वानर वानरांची संख्या खूप आहे आणि त्याच्यामुळे आहे ना कोणत्याही प्रकारची शेती वगैरे जर क- शेतकरी करत असेल ना तर तर हे लोक ना त्याचं खूप मोठं नुकसान करतात. तर हा एक जुगाड आहे की खूप मोठा आवाज येतो त्या मशीनमधून. एक कार्पेटचा खडा असतो तो टाकायचा, त्याच्यात पाणी टाकायचं आणि लायटर पेटवला ना की जोरात असा मोठा आवाज येतो, त्या आवाजानं तो वानर पळून जातो. असा एक जुगाड आहे. मित्रांनो अजून फिरतोच आहे मार्केट. तर इकडे पहा घोंगडी खूप दिवसानंतर मिळ बघायला मिळाली. कशी आहे प्राईस?
घोंगडी दादा चौदाशे, पंधराशे, अडीच हजार, अठराशे, चौदा, बाराशे, नऊशे.
अच्छा अच्छा. मित्रांनो ना बऱ्याच दिवसांनी घोंगडी पाहायला मिळाली. ॲक्च्युली ही क्वचित पाहायला मिळते आणि म्हणून तिची प्राईज आहे ना जास्त आहे. पंधराशे, दीड हजार, दोन हजार, नऊशे, आठशे अशी प्राईज आहे. ॲक्च्युली पूर्वीच्या काळामध्ये एवढी प्राईज नव्हती कारण त्याला जास्त मागणी होती आणि बहुतेक लोक घोंगडी वापरायचे आणि आता घोंगडी वापरणं सोडून दिलं म्हणून ती प्राईज वाढलेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, काय मिळतं बघूया. मित्रांनो हे त्यात हे जे क्रीडा संकुल आहे ना त्याच्याच बाजूला नवीन बांधलं आहे अण्णासाहेब खेडेकर क्रीडा संकुल, बॅडमिंटन कोर्ट. आतमध्ये बॅडमिंटन च्या स्पर्धा वगैरे असू शकतात. आणि आता दोनच मिनिटात आपण इकडे पोचणार मच्छी मार्केट. तत्पूर्वी मित्र तुम्हाला एक छान अशी कलाकुसर जी बांबूच्या झाडापासून बनवतात ह्या टोपल्या बघ ते कसे विणतायत खूप छान पद्धतीनं आणि त्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालतो. कशा टोपली?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. वा.
एसी एसी बिल रहते. हा, एसी बिल
हारा वगैरे खूप छान. मित्र, हे पण खूप कठीण काम आहे. बांबूच्या झाडापासून हे टोप्या टोपी बांधले बघा, विणले टोपी. हे मच्छीचे वगैरे टोपले आहेत. हे फुलदाणी ठेवण्यासाठी वगैरे ही प्रॉपर टोपली आहे. नमस्कार दादा, तुम्ही स्थानिक आहेत?
हो, नमस्कार. हो.
अच्छा, हे तुम्ही विणता?
हो, स्वतः आम्हीच बनवतो.
अरे वा, कोणतं गाव तुमचं?
उमरज.
उमरोज.
पण साठ रुपयाला, साठ.
अच्छा, साठ रुपयाला हे पर डे आहे बघा. आणि हे कोंबड्यांना ठेवण्यासाठी ना?
हो, कोंबड्यांचे ते.
अच्छा, कसं आहे एक हे?
ते काय दोनशे रुपये जातं ते.
अच्छा, दोनशे रुपये. कुक्कुटपालन कोण जर करीत असेल ना मित्रांनो, तर या ठिकाणाहून तुम्ही विकत घेऊ शकता. कोंबड्यांना झाकण्यासाठी आणि पिल्लांना वगैरे ठेवण्यासाठी ना ही टोपली खूप छान अशी एकदम सेफ्टी आहे. म्हणजे घार वगैरे कोणी येणार नाही, उन्हात पण ठेवू शकतो आपण.
हो हो.
जर तुम्हाला पाहिजे असेल तर चिपळूणच्या मच्छी मार्केटच्या बरोबर समोर येऊन तुम्ही भा भाजी मार्केट ना हे, हां, भाजी मार्केटच्या इथे समोर येऊन हे काका स्टॉल लावतात, इकडे तुम्ही विकत घेऊ शकता.
भाजी मार्केट. हो, बा
हे बघा सुद्धा जरा आकर्षक पद्धतीनं म्हणजे प्लास्टिकचं वगैरे मटेरियल वापरून एक छान अशी टोपली विणली आहे बघा.
वायर आहे ना इथं, दांडा मारलेला आहे त्याला.
हे शोभेच्या वस्तू ठेवण्यासाठी किंवा कुंड्या वगैरे ठेवण्यासाठी आहे ना, फुलं फुलदाणी वगैरे बनवण्यासाठी हे आहे. इकडे सूप वगैरे विणलंय. खूप छान इंटरेस्टिंग असा विषय असतो हा. खूप छान दिसायला खूप हे वाटतं, पण मित्र याची मेहनत खूप आहे. आणि हे इकडे भाजी मार्केट चिपळूणचं, या ठिकाणी पाहू शकता मोठी मोठी दुकानं आहेत. मला वाटतं टोमॅटो वगैरे घेतात तर टोमॅटोचा लिलाव नाही, हे सगळे व्यापारी आहेत. या ठिकाणी ना माल उतरला जातो आणि तो इकडे दुकानदार विकत घेतात. पाहू शकता चिपळूणचं मोठं भाजी मार्केट.
इकडून आहे ना चिंचणक्यापासून राईट मारला आणि इकडे, अरे हो, एक बरं झालं आठवलं, चिपळूणमध्ये आहे ना मच्छी मार्केट कुठे आहे ते पाहायला जाऊया. मित्रांनो आहे ना चिंचणक्यापासून बाहेर आलो. हा ब्रिज पाहू शकता की कोणती नदी आहे जरा सांगा मला कमेंट्स करून. आणि आता इकडून आहे ना मित्रांनो मी चाललो आहे मच्छी मार्केटमध्ये. सकाळी सकाळी भरले असेल की काय माहिती नाही. तर मित्रांनो चिपळूणच्या आसपास राहणारे जे लोक आहेत ना, तुम्हाला जर व्यापार करायचा असेल, भाजीचा धंदा वगैरे करायचा असेल ना, तर या मार्केटमधून येऊन स्वस्तमध्ये भाजी घेऊन तुम्ही दुकानामध्ये विकू शकता तुमच्या. मंडळी पुन्हा आपण आहे ना छोट्या छोट्या चिपळूणमधल्या छोट्या छोट्या गल्ल्या फिरतोय. या पा इकडे पण भाजी मार्केट आहे, मोठं आहे मार्केट. पण इकडून आपल्याला पुन्हा लेफ्ट मारायचा आहे मच्छी मार्केटसाठी. मित्रांनो पुन्हा सरळ पुढे चालत चालत आलो. या ठिकाणी आहे ना जुनं चिपळूण, हे पहा जुन्या पद्धतीची घरं आहेत, पूर्वीच्या काळची घरं, डिझाईन्स वगैरे. आणि हे आता नवीन बांधलेलं. भाजी वगैरे घे विकायला बसले ते लोक, स्वतःच्या शेतातले असतात ह्या भाज्या, अगदी फ्रेश आणि ताज्या टवटवीत अशा भाज्या असतात, कारण ते विकत नाही, विकत घेत नाही, आपल्या स्वतःच्या शेतातले असतात. आणि इकडे भा मच्छी मार्केट फायनली आपण आलोय, पण एवढं भरलेलं नाही. त्याला चेवणं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात जरा कमेंट्स करून नक्की सांगा. चेवणं हे लहानपणी आम्ही खायचो. वाव
हो, बारीक सांगणार. व्हिडिओ करता माहिती.
वा, मळे मासे.
मित्रांनो, इकडे मळे मासे पाहू शकता, ह्याला मळे मासे म्हणतात. बोयरा छोटी. वा, कसे दिले म- मळे मासे? तीनशे. छान आहे मळे मासे. मित्रांनो, हे आहे ना वाशिष्ठी नदी आहे आणि हे चिपळूण शहर आहे ना बरोबर वाशिष्ठी नदीच्या किनारेच वसलेलं आहे.
ती घ्यावं लागेल तुम्हाला.
एवढी मोठी मोठी मच्छी.
मी मगाशी तुमचं चुकलं.
दोघात गेलो ना.
ते त्यांना एकट्यानं हजार रुपये देतात म्हणून एक हजार पन्नास देत होते दीडशे रुपये.
मित्रांनो, इथले स्थानिक लोक आहेत ना नदीमध्ये जातात. हीच नदी खालती खाडीला मिळाली, वाशी वाशिष्ठी नदी खाडीला मिळाली, त्याच्यामुळं खाडीची जी मच्छी आहे ना, समुद्रातली मच्छी, ती इकडे नदीमध्ये येते आणि हे लोक जाळ्यामध्ये पकडून हे विकायला आणतात. तर नदीमधले सुद्धा म मळ्याचे मासे किंवा बाकीचे तुम्ही म मच्छी पाहिली बोयरा, ही समुद्राची मच्छी, तर दोन्ही मच्छी मिळतात, नदीचे पण मिळतात आणि समुद्राचे पण मिळतात आणि खरोखर टेस्टी असतात मच्छी. मी स्वतः पकडतो. एक ना एक दिवस आपण नक्कीच हा व्हिडिओ बनवू मच्छी पकडण्याचा. मजा येते मच्छी पकडायला आणि तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे चिपळूण शहर आहे ना मित्रांनो, खूप मोठं आहे. तो या ठिकाणी कॅटरेस वगैरे आहेत, चिकन शॉप, वडा वडापावच्या टपऱ्या, खूप छान आणि खूप मोठं आहे मार्केट. आणि व्हिडिओ पण मित्रांनो मोठा होतोय. तर मित्र हा व्हिडिओ मी इथे एंड करतोय. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू नव्या कोरा व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.